नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूबवरचा थंबनेल पाहून आपल्याला आश्चर्य वाटले असेल, परंतु मित्रांनो त्याच्या संदर्भातही स्पष्टीकरण आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तत्पूर्वी आपण आमच्या युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलला एकदा सर्च करून लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आता हा व्हिडिओ आपण मित्रांनो चालू करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या घरी कोंबड्या पोसत असतो. आपला फार्म काय मोठासा नसते, आपल्या घरी दोन चार पाच कोंबड्या असतात आणि ज्या की आपल्या काही कामापुरती गरज भागवत असतात. तर ते करत असताना आपल्याला डॉक्टर लोकं किंवा पोल्ट्री फार्मवाले माहिती सांगत नाही, परंतु आपण त्यांच्यासारखे उत्पादन अगदी घरच्या घेऊ घरी घेऊ शकतो आणि त्यांची पैदास वाढवू शकतो आणि होणारी नुकसान हे टाळू शकतो. त्यासाठी आपण काय केले पाहिजे? त्यासाठी आपण जसे कोंबडीने पिले फोडले, एकवीस दिवसाच्या नंतर कोंबडी पिले फोडतो, तर पिले फोडल्याच्या नंतर एक दिवसाच्या आत म्हणजे चोवीस तासाच्या आत आपण त्यांना लसोटा नावाची लस ही दिली पाहिजे. ती लस शंभर कोंबड्यांकरिता असते. आपल्या घरी किती कोंबड्या आहेत त्याचे प्रमाण काढून तेवढी औषधी ती आपल्याला देणे आहे. ही आपल्याला जवळच्या फार्मसी स्टोअरमध्ये मिळून जाईल. त्यानंतर दुसरी औषधी आहे जी की पंधरा दिवसांनी दिली जाते. लसोटा झाल्याच्यानंतर गंबोरा ही पंधरा दिवसांनी औषधी दिली जाते आणि ही गंबोरा औषध दिल्याच्यानंतर म्हणजे कोंबडे चांगले चालायला फिरायला लागल्याच्यानंतर ही गंबोरा दिली जाते. आणि तिसरी औषध जी आहे तर ही विमराल औषधी आहे. म्हणजे ह्या तिन्ही पण औषधी आपल्याला आपल्या जनावरांच्या जिथं औषधी मिळतात तिथं किंवा त्या ठिकाणी मिळून जातील. विमराल औषधी आपल्याला दररोज त्या कोंबड्यांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये त्या कोंबड्या किती आहेत आणि मग त्यानुसार त्यांचा प्रमाण काढून देणे आहे. ह्या तिन्ही पण औषधी त्यांच्या त्यांच्या प्रमाणामध्ये उपलब्ध कोंबड्यांच्या प्रमाणानुसार देणे आहेत. हे दिल्याच्यानंतर आपल्या कोंबड्यांची वाढ चांगली होईल. तत्पूर्वी आपल्याला कोंबड्यांना काय करणे की जसे पिले अंड्यातून बाहेर निघाले तसेच किंवा दोन तीन तासाच्या नंतर गूळ आणि चुना ही त्यांना देणे आहे. ती देऊन झाल्याच्यानंतर त्यामध्ये ते आळवे पडणे कमी होतील आणि त्यांच्यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण वाढून जाईल. अशा प्रकारची मित्रांनो आपल्याला काळजी घेणे आहे आणि आपला हा घरगुती कुक्कुटपालन व्यवसाय, घरगुती कोंबड्यांचा व्यवसाय चांगल्या प्रकारे नेऊन चांगल्या स्तरावर नेऊन आपल्याला या छोट्या उद्योगापासून मोठा उद्योग करणे आहे. मित्रांनो, आमच्या या यूट्यूब चॅनलवरचा हा व्हिडिओ आणि इतर संबंधित व्हिडिओ जर आपल्याला आवडले असतील तर आपण आमच्या चॅनलला भेट देऊन एकदा सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओची वाट पाहण्यासाठी बेल आयकनला टच करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या सर्व नवीन व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो.